मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे सगळ्या देशाचं लक्ष हे कल्याण लोकसभा मतदारसंघाकडे लागलं होतं. आता कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात होत्या वैशाली दरेकर. वैशाली दरेकर जरी नवख्या उमेदवार वाटत असल्या तरी ऐनवेळेला श्रीकांत शिंदे यांना धक्का देण्याची ताकद त्यांच्यात नक्कीच आहे. 2009ला जेव्हा वैशाली दरेकर यांनी लोकसभेची निवडणूक कल्याण लोकसभा मतदारसंघातून लढवली होती तेव्हा 1.5 लाखापर्यंत जास्त मतं घेत त्यांनी त्यांची ताकद दाखवून दिली होती. राजकारणाच्या सारीपाटाच्या या खेळात त्यांनी पुन्हा एकदा कमबॅक केले. त्यामुळे कल्याणची ही लोकसभेची निवडणूक मतदानानंतर फिरली आहे का आणि शेवटच्या टप्प्यात या मतदारसंघात नेमकं कसं मतदान झालंय आणि या मतदानाची आकडेवारी कोणाच्या किती फायद्याची, ती सगळी कारणं जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस मतदान फक्त 50% झालं. पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रात जे काही मतदान झालं त्यावेळी कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात कमी मतदान झाले. त्यामुळे 2024ला मतदानाचे 4% वाढलेले आहेत. आता याचा फायदा नेमका कोणाला होणार आहे हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात एकनाथ शिंदे यांनी जेव्हा त्यांच्या मुलाचा म्हणजेच श्रीकांत शिंदे यांचा लोकसभा उमेदवारीचा अर्ज भरला तेव्हा अबकी बार 5 लाख पार ही घोषणा दिली. थोडक्यात या घोषणेने एकनाथ शिंदे यांनी अप्रत्यक्षरित्या जाहीर केलं की निवडणूक श्रीकांत शिंदे जिंकणार आणि ते पण 5 लाख मतांपेक्षा जास्त मतं घेऊन. पण प्रत्यक्षात जेव्हा मतदान सुरू झालं तेव्हा कल्याण पूर्व, मुंब्रा कळवा या विधानसभा मतदारसंघामध्ये भरपूर मतदान झालं. कल्याण लोकसभा मतदारसंघाची रचना बघितली तर त्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली, कल्याण ग्रामीण, मुंब्रा कळवा हे मतदारसंघ येतात. या 6 मतदारसंघापैकी मुंब्रा कळवा या मतदारसंघामध्ये 2019 पेक्षा 2024ला 60,000 मतदान वाढले. हा मतदारसंघ जितेंद्र आव्हाड यांचा आहे. या मतदारसंघातून वाढलेला मतदानाचा टक्का शिंदे यांना अडचणीत टाकणार आहे. महायुतीच्या नेत्यांची धाकधूक वाढलेली आहे आणि याशिवाय कल्याण पूर्व आणि उल्हासनगर हे 2 मतदारसंघ आहेत, तिथं वैशाली दरेकर यांची स्वतःची ताकद आहे. त्या मतदारसंघामध्ये देखील 2019 पेक्षा 2024ला मतदान वाढले. उल्हासनगरमध्ये 25,000नी मतदान वाढले, कल्याण पूर्वमध्ये 20,000नी मतदान वाढले. त्यामुळे या 3 मतदारसंघातून वाढलेल्या मतदानाचे आकडे हे श्रीकांत शिंदे यांना संकटात आणू शकतात. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे कल्याणमधले शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला होता. या घटनेमुळे भाजप आणि शिवसेनेमधले संबंध प्रचंड ताणले गेले होते. त्यानंतर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी हे प्रकरण मिटवलं.
पण प्रत्यक्षात निवडणुकांमध्ये मतदानाच्या वेळेला गणपत गायकवाड यांचे समर्थक श्रीकांत शिंदे यांना किती मदत करतील हे अजूनही गुलदस्त्यात आहे. गणपत गायकवाड यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले होते, त्यामुळे शिंदे आणि गणपत गायकवाड यांचं पटत नाही. आता या नाराजीचे परिणाम हे निवडणुकीत उमटणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याच कल्याण पूर्वमधून दरेकर यांना मतदान जास्त झालं तर नक्कीच गणपत गायकवाड यांनी श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात काम केलं हे उघड होईल. त्यामुळे या मतदारसंघातल्या आकडेवारीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये अजून एक महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मतं. 2014 आणि 2019 ला मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीला जवळपास 2,20,000हून अधिक मतं पडली होती. आता राष्ट्रवादी काँग्रेसचा एक मोठा गट अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आहे, तो शिवसेनेसोबत आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या या 2.5 लाख मतांपैकी श्रीकांत शिंदे यांना किती मिळणार यावर श्रीकांत शिंदे यांच्या खासदारकीचा निकाल हा अवलंबून असेल. त्यामुळे सुरुवातीला जरी श्रीकांत शिंदे यांनी 5 लाख पारची घोषणा केली असली तरी शेवटच्या टप्प्यामध्ये राजकीय गणित ही बरीच बदलली आहेत आणि वैशाली दरेकर यांना श्रीकांत शिंदे यांच्या विरोधकांचा विरोध आहे आणि हा मुद्दा फायदेशीर ठरू शकतो. अर्थात हे सगळे मुद्दे त्यांना निवडणूक जिंकून देण्याइतकी मतं मिळवून देणार का हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण मतदारसंघामध्ये काय होईल याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा.